4 मार्च 2022 रोजी शेतकऱ्यांना दिवसा वीज द्यावी ही मागणी घेऊन स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी कोल्हापूर येथे महावितरण कार्यालयासमोर 22 फेब्रुवारीपासून ठिय्या देऊन बसले आहे. तरीही या सरकारने दखल घेतली नाही. शेतकऱ्यांप्रती मत्सवाल सरकारचे आणि ऊर्जा मंत्र्यांचे डोके ठिकाणावर आणण्यासाठी व कृषी मोटरपंप धारक शेतकऱ्यांना दिवसा वीज द्यावी आणि शेतकऱ्यांचे कैवारी माजी खासदार राजू शेट्टी यांना पाठिंबा देण्यासाठी राज्याचे नेते रविकांत तुपकर यांच्या नेतृत्वात शैक्षणिक विद्यार्थ्यांचे नुकसान होऊ नये म्हणून 4 मार्च 2022 रोजी सकाळी 11:30 वाजता वडनेर भोलजी येथे मुंबई नागपूर हायवे चक्काजाम आंदोलन करून सरकार आणि महावितरण विरोधात घोषणा देण्यात आल्या. यावेळी स्वाभिमानी पक्षाचे जिल्हाध्यक्ष अमोल राऊत, समाधान भातुरकर, सुनील करांगडे तालुकाध्यक्ष निलेश नारखेडे, सचिन शिंगोटे मलकापूर तालुकाध्यक्ष दर्शन वानखडे, विठ्ठल वानखेडे, निंबाजी बाजोडे, शाळीग्राम जुमडे, प्रकाश देशमुख, अजय बावस्कर, वासुदेव कोलते आदी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांना कलम 68 नुसार अटक करून 69 मध्ये सुटका करण्यात आली. यावेळी वडनेर भोलजी पोलीस स्टेशनचे प्रवीण मानकर, प्रफुल्ल गाडेकर, दिलीपसिंह राजपूत, शैलेश बहादूरकर, रवी राठोड व इतर पोलीस कर्मचारी बंदोबस्तासाठी उपस्थित होते. पुरुषोत्तम भातुरकर, Vidarbha news, Nandura.